नमस्कार फ्रेंड, Bala koyande YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत असा. आता मी इलय, उद्या नवरात्र घटस्थापना. तर अं, माझो भाऊ म्हणता, मावस भाऊ का म्हणता, ह्याचा मार्केट दाखवतोय त्याचा कल्याणचा. आणि या कल्याणचा फुल मार्केटला येईल. चला तर मग. हे वीस रुपये किलो आहे. हे गोंडे चाळीस रुपये किलो आहे. भरपूर प्रकार आहेत गोंड्यांचे इकडे. आणि पावसान तर बाहेर अ, डे लावल्यानं सबंध चिखल झालेलो हा. तरी चिखलात ना आता फिरतो सगळा कल्याणचा मार्केट.
इकडे इकडे झाले बघा. कशी हो?
एकशे वीस रुपये किलो.
एकशे वीस रुपये किलो.
कसे बाबा? एकशे वीस.
एकशे वीस किलो.
हम्म. एकशे वीस.
एकशे वीस, एकशे वीस.
आणि हे साठ रुपये आहेत.
साठ रुपये.
आमचं बाबा घेता फुला. तो म्हणता आठवड्यात ते तीन चार दिवसाची एकदम इकडे कल्याणच्या बाजारात फुला बरी मिळतात.
तर कशी?
एकदम घेऊन ठेवली काय बरी पडतात.
साठ रुपये, साठ रुपये.
किती घेतलं?
आणि
हे संपूर्ण मार्केटच असा. हे शंभर रुपये किलो होत अष्टार.
ठीक आहे.
तर नऊ साडेनऊ वाजल्यामुळे आता सगळी गर्दी कमी आहे मार्केटची. छोटे गुलाब आहेत. संपूर्ण चिखल झालो पावसामुळं. ऐंशी रुपये आहे अष्टार. गुलाब पाकळी आहे, जांभळी वेगवेगळे आहेत फुलं.
ते काय भाव आहे भाऊ?
गुलाब पण आहे, मस्त फ्रेश आहे गुलाब. झेंडू शंभर रुपये किलो आहे.
जाड दोरे पाय ना दोड मा मार खायला काय.
अस्टार.
शंभर रुपये किलो.
काय?
ही कशी आहे? ऐंशी रुपये पाव.
ऐंशी रुपये पाव.
तो वेगळा आहे ना, तो कसा आहे?
तर दसऱ्यामध्ये झेंडूच्या फुलांका खूप मागणी असते.
शंभर रुपये पाव पण.
झेंडू स्टार आणि या सीझनला फुला जरा रेट टाईट असतात.
दादा.
सर्व खरेदी गर्दी चाललेली आहे. इकडे मोर पिसं पण आहेत.
ये अभी इधर का काम किसको?
का मार्केट आता फिरवता, पण ते आता गर्दी म्हणता कमी आहे. पण झाला काय, पावसाने एवढं चिखल झालेलो आहे ना, खूप चिखल झालेलो
बोला, एकशे वीस रुपये किलो.
आहे. ते किती घेतं बाबा पाव किलो? पाव किलो घेतात
किती कसे दिले? तीस रुपये.
तीस रुपये पाव वाजता.
एकशे वीस रुपये किलो.
तर बाबा सेठ म्हणतात आमचे त्या मार्केटला जाऊया दुसऱ्या खायच्या. तिकडे बारीक गोंडे हय होत, पण ते लय मोठे मोठे गोंडे. संपूर्ण मार्केट फुलांसाठी आता गर्दी वाढता. पावसात तरी लोक येतात. बाबा पाऊस छत्री. हे सगळं लोकल मार्केट आहे. मोगरे वगैरे फुला. पाऊस तर भरपूर लागता. चला जाऊया. सुपारी पण आहे गावातली, ओली सुपारी आहे. हे सगळे वेगवेगळे वेण्या. इकडे सगळे हार आहेत, हार वेगवेगळे. खाली बघून चल पाण्यात ना. सर्व हार आहेत, बुके आहेत वेगवेगळे, पुष्पगुच्छ बघा किती सुंदर सुंदर आहे. हार पण फ्रेश आहे. इकडे दादर सारखा फुलं पण ना बरी आहे, फ्रेश आहे. हे बघा, हे पण आहे. हम्म, हम्म. ते पण वेगळे फुलं आहे, सुंदर हार आहे.
ही गावात फुलं असली भेटतात आपल्या इकडे. भाऊ कचरो बनवतो हार. बाबा चिखल भरपूर हा. पुढे होडी आणूची लागत की होडी आणूक नको ना? नको म्हणता, त्या गल्लीत जाऊया म्हणून. अरे वा, हे बघ काश्मीरमधनं बर्फ आणल्या नाही. हे काश्मीरचे लाया. तसं बघलास तर सगळीकडे भुलभुलैयाचा. काही ना येऊन काही गेला काय कळतच नाही. पायाखाली सगळं आधी बघून चलू चला.
देवाच्या मोठ्या मूर्तींसाठी, देवाच्या मोठ्या मूर्ती, देवीच्या मोठ्या मूर्तींसाठी मोठे हार.
हा हा, हे मोठे हार
हा, त्याच्यानंतर
असे वेगवेगळे ऑर्डर देत असते ना बाबा?
लग्नासाठी वगैरे, लग्नाचे हार नवीन किंवा
हा हा, अगोदर इकडे लोक ऑर्डर देतात तुमका काय हवे तसे. हे बघा वेगवेगळ्या पद्धतीने बनवले. हे बघा, हे पण फुलाचं किती सुंदर फुलात बघा, निळ्या कलरची असते. वा सुंदर हार दिसत. अरे बाप रे बाबा, हे कशा देवीसाठी असणार ना? हे देवींची ऑर्डर आता चालू झाली आहे बघा. हार बघा केवढे मोठे मोठे सुंदर. आणि इकडे हे बघा, हे पण इकडे हार एकापेक्षा एक सुंदर हार बनवलेले आहेत आता. हम्म, मस्तच. हो, हा हार का काय प्राइस असेल तरी साधारण कितीपर्यंत असणार? हा काय प्राइस काय असणार? हां, दोन हजारपर्यंत हा एवढा मोठा हार पण तुम्हाला इथे भेटेल. म्हणजे देवीला वगैरे जर असेल तर अगोदर ऑर्डर दे ऑर्डर देना पडता है ना पहिले?
ऑर्डर देना पड़ता है, रेडी
रेडी भी मिलता है इधर. लावे आहेत ना त्या पद्धतीत फुला बघा. मग आता आपल्याकडे गावात पण ही फुला भेटतात. हे पण छान होत लेव्हेंडर. खूप प्रकार आहेत, कमळा आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. ते कमळा आहे बघा, तो थोडं काळोख झालो.
हे वेणे, हे वेणे.
हम्म, सर्व वेण्या आहेत वेगवेगळ्या वेण्या.
आणि इकडे बाहेर बसतात ना ते सगळं लोकल मार्केट, म्हणजे इकडच्या आजूबाजूचे गाव आहेत तिथले आदिवासी लोकांना आंब्याचे टाळ वगैरे घेऊन येतात. आणि फुला पण रानफुला वगैरे असतात वेगवेगळे. हम्म ही ही फुला बघा, हे आपण गावात एका हरणा बोलतो त्या प्रकारचीच आहेत आंब्याचे टाळे, कमळा. तिकडे खूप मोठं मार्केट आहे. म्हणजे आता फिरून फिरून आता माझे पण पाय दुखत येले, त्याच्यात पाऊस हा, फिरशाल तेवढा मार्केट कमी आहे. इकडे गावातली भात वगैरे कुरडूचे वगैरे हे नवे नव्या नव्या हे बघा तयार नवी पण भेटते भात कुरडूची.
काय पाहिजे?
काय ना इकडे गावा खावची पानं पण होती बघा गावातली, गावातच भेटतात असं नाही, मुंबईत पण भेटतात. आणि तुळशी आहेत, काय हवे आता काय नाही, फक्त मुंबई भुलभुलैया पैसो हवो. हे बघा इकडे कमळं पण आहेत,
वाईट एवढेच आहे. वीसला एक, पन्नासच्या तीन.
वीस रुपयाला एक आहे, पन्नासला तीच देतात ताई त्या. कमळ पण सुंदर आहे, सफेद पण आहे.
चार घ्या पन्नास.
हे सगळे गाववाले लोक कमळा वगैरे घेऊन येतात तळ्यांतले. बघा किती सुंदर आहे.
फोटो घ्यायचा.
हा तर मार्केटमधनं बाहेर इलो. हे बघा आंब्याचे टाळे, सगळे गाववाले लोक. गावात एक वेळ ना केळी गावत नाही, पण हे बघा मुंबईत पैसे दिल्यावर सगळा गावता, काय नाही भेटत असं नाही. हे सगळे पावसात बिचारी घेऊन बसली आहेत. हे बघा वेगवेगळ्या कुड्याची पानं पण आहेत इकडे. आणि ही पाना, आंब्याचे टाळे हे सर्व गावातनं लोक घेऊन येतात बिचारे, उभ्या पावसात घेऊन येत. काहीतरी आशा असता, सण इलो चार पैसे त्यांका पण मिळू हवे. देवीचं आगमन उद्या कशा